Bigg Boss Marathi season 5 हा 28 जुलैपासून कलर्स मराठीवर सुरू होणार असून या शोविषयी प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे. या नव्या सीझनचे अनेक प्रोमोज प्रेक्षकांची उत्कंठा वाढवत आहेत. तर यंदा बिग बॉसच्या घरात नेमके कोणते कोणते कलाकार जाणार याची उत्सुकता सुद्धा प्रेक्षकांना लागून आहे. याबद्दल जरी अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी आता एका अभिनेत्याने त्याच्या लेटेस्ट सोशल मीडिया पोस्टमधून बिग बॉस मराठीच्या घरात तो एंट्री घेणार असल्याची हिंट दिली आहे. अभिनेता shubhankar tawdeने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यात त्याने हा सीझन काहीतरी असणार आहे, मी पावसाबद्दल बोलतोय की अजून काही आहे, काहीही झाले तरी मी नक्कीच कुठेतरी जाईन अशा आशयाचा इंग्रजी मेसेज त्याने या पोस्टमध्ये लिहिलाय. तर यात त्याने बीबी या शब्दाचा वापर केला असल्यामुळे बिग बॉसच्या नव्या सीझनमध्ये शुभंकर दिसणार असल्याच्या चर्चांना आता सुरुवात झाली आहे. तर याआधी कलर्स मराठीकडून सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर करण्यात आला होता. यात वेड लावणारं प्रेम तर त्याच्याकडून शिकावं, पण हा आहे तरी कोण असं लिहिलं होतं. तर या प्रोमोसाठी वेड सिनेमातील वेड लावलंय हे गाणं वापरण्यात आलं होतं. तर या पोस्टवर सुद्धा अनेकांनी कमेंट्स करत शुभंकरच्या नावाचा उल्लेख केलाय. शुभंकरला बिग बॉसच्या घरात पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.